नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा फळझाडाबद्दल बोलणार आहोत जे आपल्या अंगणात, परसबागेत सहज दिसतं, पण ज्याचे गुणधर्म एखाद्या कल्पवृक्षापेक्षा कमी नाहीत. होय, मी बोल आपल्या सर्वांच्या परिचयाच्या पपईबद्दल. पपई म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते तिचं गोड, केशरी, रसरशीत फळ. पण तुम्हाला माहीत आहे का की पपई केवळ एक चविष्ट फळच नाही, तर आयुर्वेदाच्या दृष्टीनं हे एक संपूर्ण औषधी भांडार आहे. आयुर्वेदाने हजारो वर्षांपासून पपईच्या प्रत्येक भागाचं, फळ, पानं, बिया, साल आणि अगदी मुळांचंही महत्त्व ओळखलं आहे. आजच्या या विशेष भागात आपण पपईच्या झाडाच्या याच अद्भुत आयुर्वेदिक फायद्यांची आणि औषधी गुणधर्मांची सखोल माहिती घेणार आहोत. चला तर मग या आरोग्यदायी प्रवासाला सुरुवात करूया. पपईचा आयुर्वेदिक दृष्टिकोन. आयुर्वेदानुसार प्रत्येक वनस्पतीमध्ये विशिष्ट रस, गुण, वीर्य आणि विपाक असतो, जो शरीरातील त्रिदोषांवर वात, पित्त आणि कफ परिणाम करतो. पिकलेली पपई चवीला मधुर आणि किंचित उष्णवीर्याची असते. ती वात आणि पित्त दोषांना शांत करते, तर कफ दोष किंचित वाढवू शकते. त्यामुळे ज्यांची कफ प्रकृती आहे किंवा ज्यांना कफाचे विकार आहेत, त्यांनी पिकलेल्या पपईचं सेवन प्रमाणात करावं. कच्ची पपई मात्र चवीला तुरट कडू असून ती पचनाला अधिक हलकी आणि कफ पित्तनाशक असते. पपईमध्ये असलेले पपेन नावाचे एन्झाईम हे तिच्या औषधी गुणधर्मांमागचं मुख्य कारण आहे. पिकलेल्या पपई फळाचे अमृततुल्य फायदे. पिकलेली पपई म्हणजे निसर्गाने दिलेला एक गोड खजिनाच. पचनसंस्थेसाठी वरदान. पिकलेल्या पपईतील पपेन हे एन्झाईम प्रथिनांच्या पचनासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे अन्न व्यवस्थित पचते, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. ज्यांना अपचन, पोटात गॅस धरणे, आंबट ढेकर येणे अशा समस्या वारंवार होतात, त्यांच्यासाठी नियमित पपईचं सेवन खूप फायदेशीर ठरतं. ही पचनाला मदत करत असल्यामुळे आतड्यांची स्वच्छताही राखली जाते. आयुर्वेदात अग्निमांद्य या अवस्थेत पपई उत्तम मानली जाते. रोगप्रतिकार शक्तीचा बूस्टर डोस. पपई व्हिटॅमिन सीचा एक उत्कृष्ट स्रोत आहे. व्हिटॅमिन सी आपल्या शरीराची रोगप्रतिकार प्रणाली मजबूत करते, ज्यामुळे सर्दी, खोकला, फ्लू यांसारख्या संक्रमणांपासून बचाव होतो. यासोबतच पपईमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि बीटा कॅरोटीनसारखे प्रभावी अँटीऑक्सिडंट्स असतात. हे अँटीऑक्सिडंट्स शरीरातील फ्री रॅडिकल्सचा नाश करून पेशींना होणारे नुकसान टाळतात आणि शरीराला तरुण ठेवण्यास मदत करतात. डोळ्यांच्या आरोग्याची काळजी. व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन हे घटक डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. पपईच्या नियमित सेवनाने दृष्टी सुधारते, रातांधळेपणाचा धोका कमी होतो आणि वय संबंधित मॅक्युलर डिजेनरेशनसारख्या डोळ्यांच्या समस्यांपासून बचाव होतो. लहान मुलांच्या आहारात पपईचा समावेश केल्यास त्यांच्या डोळ्यांचा विकास चांगला होतो. त्वचेला नैसर्गिक चमक. पपई केवळ खाण्यासाठीच नाही, तर त्वचेवर लावण्यासाठीही उत्तम आहे.
पपईचा गर चेहऱ्यावर लावल्याने मृत त्वचा निघून जाते, त्वचा स्वच्छ आणि सतेज दिसते. त्यातील व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेला मॉइश्चराईज करतात, सुरकुत्या कमी करतात आणि त्वचेचा रंग उजळवतात. पिगमेंटेशन, डाग आणि मुरुमांच्या समस्येवरही पपईचा लेप फायदेशीर ठरतो. हृदयासाठी हितकारी. पपईमध्ये असलेले फायबर, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स हृदयाच्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. फायबर रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते, तर पोटॅशियम रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास सहाय्य करते. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. वजन नियंत्रणात मदत. पपईमध्ये कॅलरीज कमी असतात आणि फायबर भरपूर प्रमाणात असतं. फायबरमुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि अनावश्यक खाण्याची इच्छा कमी होते. त्यामुळे वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी पपई एक चांगला पर्याय आहे. कच्च्या पपईचे औषधी गुणधर्म. कच्ची पपई, जिला आपण भाजी किंवा कोशिंबिरीसाठी वापरतो, ती देखील औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. पचनशक्तीत कमालीची सुधारणा. कच्च्या पपईमध्ये पिकलेल्या पपईपेक्षा पपेन एन्झाईमचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे ती पचनास अत्यंत मदत करते. ज्यांना मांसाहार पचायला जड जातो त्यांच्यासाठी कच्च्या पपईची भाजी किंवा किस आहारात समाविष्ट केल्यास पचन सुलभ होतं. ही यकृताच्या कार्यालाही चालना देते. मासिक पाळीतील अनियमितता. आयुर्वेदानुसार कच्च्या पपईच्या सेवनाने गर्भाशयाचे स्नायू आकुंचन पावतात, ज्यामुळे अनियमित किंवा थांबलेल्या मासिक पाळीच्या समस्येत फायदा होऊ शकतो. मात्र याचा उपयोग वैद्यकीय सल्ल्यानेच करावा आणि गर्भवती महिलांनी कच्ची पपई खाणे कटाक्षाने टाळावे. जखमा भरण्यासाठी कच्च्या पपईचा गर किंवा तिच्यातून निघणारा चीक जखमेवर लावल्यास जखम लवकर भरून येण्यास मदत होते. त्यातील एन्झाईम्स मृतपेशी काढून टाकतात आणि नवीन पेशींच्या वाढीला चालना देतात. पपईच्या पानांचा चमत्कारिक उपयोग. साधारणपणे दुर्लक्षित होणारी पपईची पानं आयुर्वेदात मात्र अत्यंत महत्त्वाची मानली जातात. डेंग्यू आणि चिकुनगुनियावर प्रभावी. पपईच्या पानांचा रस डेंग्यू आणि चिकुनगुनियाच्या तापात अत्यंत गुणकारी मानला जातो. या आजारांमध्ये रक्तातील प्लेटलेट्सची संख्या झपाट्याने कमी होते. पपईच्या पानांचा रस प्लेटलेट्स वाढवण्यास मदत करतो असं अनेक संशोधनांतून आणि पारंपरिक अनुभवांतून दिसून आलं आहे. पानांमधील कार्पेन, अल्कलॉइड्स आणि फ्लॅव्होनॉइड्स सारखे घटक यासाठी उपयुक्त ठरतात. पानांचा ताजा रस काढून गाळून दिवसातून दोन तीन वेळा थोड्या प्रमाणात घेण्याचा सल्ला दिला जातो. तथापि अशा गंभीर आजारांमध्ये डॉक्टरांचा सल्ला आणि उपचार सर्वोपरी आहेत हे लक्षात ठेवावे. रक्तशुद्धीकरण आणि प्रतिकारशक्ती. पपईच्या पानांचा काढा रक्त शुद्ध करतो आणि शरीरातील विषारी द्रव्यं बाहेर टाकण्यास मदत करतो. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि त्वचा विकारही कमी होतात. पचन सुधारणा आणि भूक वाढवणे. पानांचा काढा किंवा रस पचनक्रिया सुधारतो, यकृताला उत्तेजित करतो आणि भूक वाढवण्यास मदत करतो. ज्यांना भूक लागत नाही किंवा अन्न पचत नाही त्यांच्यासाठी हा एक चांगला उपाय आहे.
कर्करोग विरोधी गुणधर्म. काही प्राथमिक संशोधनानुसार पपईच्या पानांच्या अर्कामध्ये कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्याची क्षमता असू शकते. तथापि यावर अधिक संशोधन होणे गरजेचे आहे आणि हा कोणत्याही कर्करोगावरील सिद्ध उपचार नाही. पपईच्या बिया लहान पण प्रभावी. अनेकदा आपण पपई खाताना तिच्या बिया फेकून देतो, पण या लहानशा बियांमध्ये मोठे औषधी गुणधर्म दडलेले आहेत. कृमीनाशक आणि जंतनाशक. पपईच्या बिया आतड्यांतील जंत आणि कृमींचा नाश करण्यासाठी पारंपरिक उपाय म्हणून वापरल्या जातात. बियांमध्ये असलेले विशिष्ट प्रकारचे अल्कलॉइड्स आणि एन्झाईम्स परजीवींना मारक ठरतात. बिया वाळवून त्यांची पूड करून मधासोबत किंवा कोमट पाण्यासोबत घेतल्यास फायदा होतो. लहान मुलांना जंतांचा त्रास झाल्यास वैद्यकीय सल्ल्याने याचा वापर करता येतो. यकृताचे आरोग्य. पपईच्या बिया यकृतासाठी म्हणजेच लिव्हरसाठी खूप फायदेशीर आहेत. त्या यकृतातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतात. लिव्हर सिरोसिस सारख्या आजारांमध्येही काही प्रमाणात आराम देण्यासाठी बियांचा वापर केला जातो. बियांची पावडर लिंबाच्या रसात मिसळून घेण्याची पद्धत काही ठिकाणी प्रचलित आहे. किडनीसाठी उपयुक्त. पपईच्या बिया किडनीच्या आरोग्यासाठीही चांगल्या मानल्या जातात. त्या किडनीला नैसर्गिकरित्या स्वच्छ ठेवण्यास आणि तिची कार्यक्षमता सुधारण्यास मदत करू शकतात. गर्भनिरोधक. काही संस्कृतींमध्ये पुरुषांसाठी नैसर्गिक गर्भनिरोधक म्हणून पपईच्या बियांचा वापर केला जातो. मात्र यावर शास्त्रीय पुरावा मर्यादित आहे आणि याचे दुष्परिणामही असू शकतात. त्यामुळे असा वापर वैद्यकीय सल्ल्याशिवाय अजिबात करू नये. पपईच्या झाडाची साल आणि मूळ. फळ, पानं आणि बियांप्रमाणेच पपईच्या झाडाची साल आणि मुळंही औषधी आहेत. वेदना कमी करण्यासाठी सालीचा आणि मुळांचा काढा किंवा लेप सांधेदुखी, स्नायूंचे दुखणे यावर लावल्यास आराम मिळतो. यामध्ये असलेले काही घटक वेदनाशामक आणि सूज कमी करणारे असू शकतात. दातांच्या आरोग्यासाठी. दातांच्या समस्यांवर, विशेषतः दातदुखी आणि हिरड्यांच्या मजबूतीसाठी पपईच्या खोडाच्या आतील भागाचा किंवा मुळांचा वापर काही आदिवासी जमातींमध्ये केला जातो. लघवीच्या समस्यांवर. पपईच्या मुळांचा वापर काही पारंपरिक उपचार पद्धतींमध्ये लघवी साफ होण्यासाठी किंवा लघवीच्या त्रासांवर केला जातो, कारण त्यात मूत्रल गुणधर्म असू शकतात. पपईच्या झाडाचा चीक. कच्च्या पपईला किंवा झाडाच्या खोडाला छेद दिल्यास जो पांढरा दुधासारखा चिकट द्रव बाहेर येतो त्याला पपईचा चीक किंवा लेटेक्स म्हणतात. यात पपेन या शक्तिशाली एन्झाईमचं प्रमाण सर्वाधिक असतं. जखमा आणि त्वचारोगांवर उपचार. हा चीक जखमा, भाजणे, त्वचेवरील फोड, एक्झिमा, सोरायसिस आणि नायटा गजकरणासारख्या त्वचारोगांवर बाहेरून लावण्यासाठी वापरला जातो. पपेन मृत त्वचा आणि पू काढून टाकते, ज्यामुळे जखम लवकर भरते. पचनास मदत. पपेनचा उपयोग अनेक पाचक औषधं आणि सिरप बनवण्यासाठी केला जातो.
मांसाला मऊ करण्यासाठी देखील याचा व्यावसायिक वापर होतो. सौंदर्य प्रसाधनांमध्ये पपेनचा उपयोग काही सौंदर्य प्रसाधनांमध्ये, विशेषतः एक्सफोलिएटिंग क्रीम आणि फेसपॅकमध्ये केला जातो, कारण ते त्वचेवरील मृतपेशी काढून टाकण्यास मदत करते. सावधगिरी: पपईचा चीक अतिशय तीव्र असतो. तो थेट त्वचेवर लावल्यास काही जणांना जळजळ किंवा ॲलर्जी होऊ शकते. त्यामुळे त्याचा वापर करताना काळजी घ्यावी किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. डोळ्यांत जाणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. पपईचा आहारात आणि औषधी स्वरूपात वापर कसा करावा? पिकलेली पपई नाश्त्यात किंवा जेवणानंतर फळ म्हणून खावी. स्मूदी, फ्रूट सॅलडमध्ये वापरावी. कच्ची पपई भाजी, कोशिंबीर, लोणचं किंवा पराठ्यामध्ये सारण म्हणून वापरावी. पानांचा रस काढा. मूठभर ताजी पानं स्वच्छ धुवून थोडं पाणी घालून वाटावी आणि रस गाळून घ्यावा. काढा बनवण्यासाठी पानं पाण्यात उकळून घ्यावीत. बिया. ताज्या बिया थेट चावून खाता येतात किंवा वाळवून पावडर करावी. ही पावडर मधातून, पाण्यातून किंवा स्मूदीमध्ये घालून घ्यावी. चीक आवश्यकतेनुसार अतिशय कमी प्रमाणात तज्ज्ञांच्या देखरेखीखाली बाहेरून लावावा. सारांश आणि महत्त्वाची खबरदारी. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की पपईचं झाड हे खरोखरच एक आरोग्याचं अक्षय पात्र आहे. फळाची गोडी आणि पोषण, पानांचा औषधी प्रभाव, बियांची कृमिनाशक शक्ती आणि चिकाची जखम भरण्याची क्षमता हे सर्व निसर्गाचे अद्भुत चमत्कार आहेत. आपल्या दैनंदिन जीवनात पपईचा समावेश करून आपण अनेक आरोग्य समस्यांपासून दूर राहू शकतो आणि निरोगी जीवन जगू शकतो. अत्यंत महत्त्वाची सूचना: गर्भवती महिलांनी कच्ची पपई, पपईच्या बिया आणि पानांचा रस किंवा काढा यांचं सेवन पूर्णपणे टाळावं, कारण यामुळे गर्भपात होण्याचा धोका असतो. ज्यांना लेटेक्सची ॲलर्जी आहे त्यांना पपईची किंवा पपेनची ॲलर्जी असू शकते. पपई आणि पपेन काही वेळा रक्त पातळ करणाऱ्या औषधांसोबत क्रिया करू शकतात. त्यामुळे जर तुम्ही अशी औषधं घेत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. कोणताही आयुर्वेदिक उपाय करण्यापूर्वी, विशेषतः गंभीर आजारांमध्ये, आपल्या डॉक्टरांचा किंवा प्रमाणित आयुर्वेदिक वैद्यांचा सल्ला घेणं नेहमीच सुरक्षित आणि योग्य असतं. स्वउपचार टाळावेत. हा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पपईबद्दलचे तुमचे अनुभव किंवा काही पारंपरिक उपाय तुम्हाला माहीत असल्यास तेही आमच्यासोबत शेअर करा. आणि हो, अशाच सखोल आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी मौल्यवान आहे. धन्यवाद. निरोगी रहा, आनंदी रहा.